त्यांचं नाव काय? तो सातव्या माल्यावरचा
दलिंदर.
आहे. दलिंदर नाही, जलिंदर.
देवेंद्र.
अरे सॉरी, देवेंद्र. देवेंद्र बोल. हा
देवेंदर.
हा, तू काय बोलतो देवेंद्रला? बोल जलिंदर बोलतोस.
दलिंदर.
हाय मंडळी, कसे आहात? माझ्या YouTube चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. पिकलेला फणस.
पिकत ठेवायचं पेंड्यामध्ये पिकते.
हा. नाही येत ना?
पेंड्यामध्ये पिकत ठेवायचे, पिकते.
घर.
तो यहाँ पे सब लंबे लंबे पाम्स दिख रहे हैं, ये सब बिटल नट के हैं, सुपारी। तो यहाँ पे ऊपर लगी है, ये पहले ग्रीन कलर की होती है, उसके बाद इसका कलर चेंज हो जाता है और ये ऑरेंज कलर की हो जाती है। और इसका ना एज ऐसे पता चलता है, one two three, three rings मतलब वन ईयर, ऐसे इसका एज का पता चलता है।
Yes.
और ये जो वन बिटल नट होता है वो थर्टी एम एल विस्की के बराबर होता है, एक
Thirty M L.
Whisky.
Thirty M L whisky.
अच्छा,
हाँ, और ये लीगल ड्रग है इंडिया का।
वो तो बहुत रिस्की है ना।
<laughs>
और इस पर ना क्लाइंबर एक पाम पर चढ़ता है, जंप करके दूसरे पाम पर चला जाता है।
उसके पत्ता पकड़ के खींच लेता है, फिर उधर चला जाता
हाँ, नहीं, ऐसे ही जंप करता है, मंकी जंप जैसे।
है। नहीं, वो जंप नहीं करता है, उसका जो बिटल नट का जो लीव्स है उसको थोड़ा हिलाता है, उसको हिला मैं किया हूँ, थोड़ा हिलाता है, फिर वो ऐसा टिल्ट होता है, उसको पकड़ लेता है, फिर वो उधर चला जाता है।
हाँ, <laughs> नहीं नहीं, यहाँ पे तो यहाँ पे ऐसे ही पास में होते हैं ना, तो उनको जंप करने में आसानी होती है।
हाँ, तो वही एक ही हुआ,
हाँ, और क्योंकि ये फ्लेक्सिबल होता है, बेंड हो जाता है, टूटता नहीं है।
काफी स्ट्रांग है, तो इसलिए बोला आप बोलो तो मैं चढ़ता हूँ।
हाँ,
काय भूक लागले? <laughs> ते भूक लाग नाही तर काही लाग, आपला पूर्ण झाल्याशिवाय आता जेवायला नाही भेटणार. एकशे तेहतीस एकरचा प्लांटेशन आहे, बोलली नाही का ती?
तो ये इसी का बना था।
ए कोकम फल पहिल्यांदा बघतो मी.
तो ये पहले ग्रीन कलर का होता है, उसके बाद इसका कलर चेंज हो जाता है और इसका जो जूस निकलता है उससे बनाते हैं कोकम शरबत। और ये डाइजेशन के लिए, ब्लड सर्कुलेशन के लिए अच्छा होता है और ये अंदर ठंडक भी देता है। और इसका जो छिलका होता है वो कुछ लोग दाल में भी यूज करते हैं और यहाँ पे Goa में फिश करीज में ज्यादा यूज करते हैं उसके छिलके को।
ब्लॅक कलर का खट्टा खट्टा जो रहता है मिलता ब्लैक
हाँ, तो वो सुखाने के बाद ब्लैक हो जाता है।
मैडम, जो मीठा कोकम मिलता है रेडिश टाइप, इससे ही बनता है या उसका ट्री अलग?
हाँ, नहीं, ये सौर हो ये सौर होता है, वो अलग होता है क्योंकि ये खट्टा होता
ये सार होता है, मीठा कोकम अलग होता है।
फ्रूट्स दुकान में जो मिलते.
है।
आलो रेस्टॉरंट जवळ आलो.
तो हमारे अभी मसल्स घूम के स्ट्रेच हुए हैं ना, तो तो रिलैक्सेशन के लिए वो पानी डालते हैं. उसमें पानी है, लेवेंडर ऑयल और सिट्रोनेला ऑयल मिलाया है.
ऐसे पकड़ो. हाँ, मेरे को डालना था. क्या बोले थे, क्या क्या है इसमें?
सिट्रोनेला ऑयल और लेवेंडर ऑयल है, पानी में मिक्स किया है.
ओके.
अरे, एक नंबर आहे.
खूप थंड आहे ना?
कुठला स्पीड घेतला?
सगळेच टाकतात ते. खूप छान आहे, उन्हासाठी येते थंड. चल, फायनली आता जेवायला जायचं बबली. हा, चला जेवू. चला पहिला, भूक लागली खूप खूप भूक लागली सकाळपासून फिरून फिरून ना. हँडवॉश कर आणि ये. हा, चल अंशू, चल. बुफे पद्धतीत जेवण आहे सगळं मटक्यामध्ये. <laughs> प्लेट्स, चपाती, कोशिंबीर, राईस, डाळ, याला नारळाची कवटी आहे, कोबीची भाजी, कोबीची भाजी दोन थोडी.
कोबी चण्याची. अजून हवंय?
हं, बस, चल.
हा राईस.
नाही, मला नको नको. पापड घे, पापड, भजी.
पालक पनीर.
बस.
बस.
हां, फिश करी, बस. फिश फ्राय मॅडम बोलतात एकदम मस्त आहे, त्यांनी खाल्लाय तर.
हा, मी खाल्लं.
नक्की ना मॅडम?
येस, मस्त.
ओके. आणि हा माझा सजलेला ताट.
छोटा थंड आहे, मोठा नाही.
मोठा हवाय. अंशला चिकन हवाय. फिश आवडला या जेवायला.
ओ, काय पण सांगितलं नाही.
फेनी ना?
जेवण तर खूप छान, इकडचं वातावरण एकदम थंड आणि खूप छान होतं आणि जेवण तर खूप छान होतं. मच्छीची टेस्ट एकदम मला खूपच आवडली.
मग मच्छी मस्त होती ना?
हा.
आणि चिकन?
चिकन चिकन अंशला खूप आवडलं चिकन.
हे काय आहे?
फेणी.
Goa फेनी. चल पिलो.
छान आहे एकदम.
आमची गोव्याची फेनी आहे ती. आता आमचं लंच झालंय, आम्ही जातो पुन्हा बसकडे. सहकारी स्पाइस फार्म. आता आम्ही पुन्हा निघालोय, बसमध्ये बसतो आणि पुढचं तुम्हाला कंटिन्यू करून सांगतो आता कुठे जाणार आहे. एकतर हॉटेल किंवा काहीतरी वेगळा प्लॅन असेल तर तुम्हाला मी सांगतो. आता आमचं झालंय सर्व, आम्ही गाडीमध्ये बसलोय ऑलरेडी. दोन पाच मिनिटांनी गाडी चालू होईल. मग आम्ही डायरेक्ट आता हॉटेलवरती जाणार आहे आणि हॉटेलवरती गेल्यानंतर बघू मग पुढचा प्लॅन काय असेल ते तुम्हाला सांगू. हॉटेलवरती गेल्यानंतर मग काय करणार ते आता आम्हाला पण माहिती नाही, काहीतरी करू ते नंतर मी तुम्हाला दाखवेलच पुढची मजा काय आहे ती.
मैं अकेले नहीं खेलूंगी. ये एंड अभी माइक भी नहीं है. सर नोज माइक होता तो अभी तक वहीं से मेरा हो जाता. सो अभी गेम खेलने का मन है, अंताक्षरी खेलने का मन है, क्या खेलने का मन है? मन है. I think I want everyone to be participated. I want everyone to be participated. <laughs> हाँ, रियली सर, प्लीज सर, एक गाना होता है सर, प्लीज सर, इस ट्रिप के नाम एक गाना होता है. अभी अभी sir, may I know your name? Sorry, Kinshu. Okay Kinshu sir, आप आ रहे हैं आपके सामने एक परफॉर्मेंस करने, सो प्लीज एक तालियां हो जाए जल्दी जल्दी. ओके सर, क्या गाएंगे आप? अभी मुझे एक नया आर्टिस्ट पता चला है इस बस में, ठीक है, मैं उसके पास पढ़ रही हूँ. ओके, और मैं पहुंच भी गई हूँ. और तुम्हें दादा एक गाना तो हो ही जाना चाहिए.
भूमि दादा, आपका नाम भी पता चला, अभी तो गाना पड़ेगा.
मेरे बेकार गाने के बाद आपका एक अच्छा गाना जरूरी है.
Right right right.
It was very good.
मुझे रोज कोई खींचे तेरी ओर लिए जा.
मस्तानी मदहोश किए जाए, मुझे डोर कोई खींचे तेरी ओर लिए जाए।
ऐसे ऐसे सारे।
वा वा दादा, वा वा, पूरा होना चाहिए.
Ma'am, please, you have to join.
दूर बैठी है क्यों, मेरे पास आती नहीं, होठों पे तेरी कभी प्यास आती नहीं, तेरी हाँ, ये
Ma'am is joining. Ma'am, please, ma'am, please.
Me return हॉटेलवर पोहोचलेलो आहे. बसमधून माझं I B S हॉटेलचं लोकेशन असं दिसतंय. आता चालत चालत आम्ही रिसेप्शनवरून रिसेप्शनला जाणार, तिथून मग हॉटेलमध्ये जाणार, मग पुढचा प्लॅन सांगतो. चालत चालत आता आम्ही हॉटेल रिसेप्शनला जाणार. रिसेप्शनवरून माझा जो रूम आहे तिथे जाणार आणि मग नंतर थोडासा आराम करणार, मग बघू पुढचा काय प्लॅन आहे ते आणि मग ते जॉईन करणार.
आता आमचा प्लॅन आहे स्विमिंग पूलमध्ये आंघोळ्या करायचा. रेडी का?
रेडी केअर कर.
गुदगुदी बहुत करते हैं. गुदगुदी हो रहा है ना?
नाही रे बाबा, बाबा नाही बाबा, पाणी खराब नाही ते.
बरं, पाणी खराब करशील सगळं, कर काय नाही होत.
चलो पैर डालते नहीं हो रहा तो बंद कर दो. सोच रहे थे यश को बुलाओ, यश.
काय आलं? ठीक आहे, चल आंघोळीला मग. आता आम्ही आंघोळ धुणार आणि एन्जॉय करणार फुल पाण्यात. video चालू आहे, डूब ना. Two three.
अरे बाप, जा. सांगा कोण बोलला ना जा, मग सांगायचं मी चाललो परत पावाला. बबले आपला रूम कुठे आहे? कुठे आहे?
क्या करना है वो
अच्छा आहे ना?
नीचे से नहीं आएगा.
परत परत वन, हात बाजूला कर ना, हात बाजूला कर ना, पुढे चल, त्याच्या जवळ जवळ येऊ का?
ठीक है ठीक है.
One two three. आता आली असेल ना मस्त.
आता आम्ही ऑफिसच्या फंक्शनसाठी चाललोय. चला.
चला आता फंक्शनसाठी. चल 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 पटापट. हा, कुठल्यातून पण चल, सेम आहे. मागच्या डोरनी चल, चल इकडून चल.
आता आमचा फॅमिली फंक्शन चालू झाला आहे.
I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen. I don't think so.
Family function संपलेलं आहे. आता दुसरं काहीतरी जेवणाचं आणि ड्रिंकचं. जेवणाची तयारी. Unlimited drinks and dinner. आम्ही स्टार्टर खाऊन झालाय, आता जरा टाइमपास करतोय. आणि एक ड्रिंक नाही आहे, कोल्ड ड्रिंक्स आहे. अं, कुठला फ्लेवर आहे? जमेना कॅटचा. दुबे जी क्या गुलाबजामुन? अरे ऐसा मत लो, ड्रिंक्स लो ना ड्रिंक. फायनली आम्ही डिनर आणि पार्टी करून घरी आलो. आता प्लॅन होता की आजचा दिवस स्टॉप करायचा, झोपायचा, पण आता पुन्हा प्लॅन झाला बी कलिंगूड Beach ला जायचा. आणि हाय गाईज, आता आम्ही आहेत कलिंगूड Beach ला आणि आम्ही आता तीन स्कूट्या घेतल्यात. एक रुपयाने घेतले, एक बबलीने घेतले, एक मी घेतले आणि आम्ही आता निघणार आहे तिथून. हाय, चला ना मग पटापट. फायनली आम्ही बागा Beach ला पोहोचलो, बाईक पार्किंग केल्या. आता आम्ही हळूहळू चालत जात आहेत.
वाव, भारी डेकोरेशन आहे. Yes, okay.
अंशू काय करतोय
मी काय आहे
सांग ना, कोणाचं नाव काढतोय तू?
गर्लफ्रेंडच्या
ओ तुझी गर्लफ्रेंड पण आहे, तिचं नाव काय आहे?
हा
काय रेनी?
रेनी.
वाव, कशी दिसते रे,
मला काय कशा दिसते
कशी दिसते रेनी?
मम्मी जशी.
मम्मी कशी? मम्मी कशी आहे? मम्मी तर काली आहे.
मम्मी मम्मीची कशी कशी तशी दिसते ती.
मम्माची केस आहेत तशी दिसते. मम्माची केस, मम्माला तर केसच नाही आहेत, टकला केलाय मम्मानी.
मम्मीने तर केस आहे.
आहेत. मग तुझ्या गर्लफ्रेंडची नावाची स्पेलिंग येते का तुला? कशी आहे बघू, बोल.
P I
हा, P L O
H
H
P
P.
N
अरे त्या रेनीने पुष्पा झाला,
N.
झुकेगा नाही साला.
पप्पा एन बोल आधी एन बोल.
बघू कर, करून दाखव ना कसा झुकेगा नाही साला, करून दाखव, करून दाखव ना ऍक्शन.
एन दुखी नाही केला नाही केला.
झुकेगा नाही साला.
पप्पा आता एन बोला.
त्यांचं नाव काय?
प्रियंका
तो सातव्या माल्यावरचा
दलिंदर
आहे. दलिंदर नाही, जलिंदर.
दलिंदर
अरे सॉरी, देवेंद्र, देवेंद्र बोल.
देवेंद्र देविंदर
हा हा, तू काय बोलतो देवेंद्रला? बोल दलिंदर बोलतोस.
काय दलिंदर ना त्या मी नाही माती काढून.
बस ये लवकर, पाण्यात नको जाऊ, पाण्यात जाऊ नको. हा ये बस. येशू काय करतोय?
काय नाही, असंच.
असंच करतोय. अंशू तू काय करतोय?
बघ मी तर काय करतोय.
माझ्या इथे नको दाखवू. साईडला खाऊ.